भुंगावर त्या दिवशी नाना बसला होता सेमीला गाडी होती मी नानाला भेटायला गेलो नाना हो गे होते पाठीमागे अक्षरशः आम्ही दोघे एक्या मे होतो खेटण खाली टेम्पो आड होते त्यांना माहीत नव्हतं मी ते आहे ना मला माहित नव्हतं ते तिथे ठीक आहे आपला प्रेम आहे कुटुंब आहे बैलगाडा क्षेत्र कुटुंब आहे बाई सगळ्यांच्या प्रेक्षकांच्या मनातली जोडी आज पहायली भरपूर जणांची इच्छा होती की गुरु आणि शिष्याची जोडी पाळावी आज जशी प्रेक्षकांची इच्छा होती तशी जुडी पळाली आनंदात आहे आणि खूप चांगला वाटतं का जो पलणारा नंदी आहे आज प्रत्येक नंदीला ओरटेक करून तो पलणारा नंदी आहे ना त्याच नंदीमध्ये मला पळायला भेटतं अभिमानाची गोष्ट आहे ना आनंदाची गोष्ट आहे भाय आता एवढी गर्दी कायम गर्दी जमती प्रेम कामावले भरपूर तुम्ही या क्षेत्रात आला पण या क्षेत्रात भरपूर लोक येत असतात बिजनेसवाले येत असतात बऱ्याच घटकातले पण तुम्ही आला आणि राहुलबाई नाव सगळ्या महाराष्ट्रभर तुमचं झालं जनतेचं प्रेम बघा मुलाखत घेताना पण गर्दी एवढे कॅमेरामॅनला उभा नाही हे आपण जे शर्यती क्षेत्रामध्ये जसा सरांनी आपल्यावर प्रेम केला होता तसा अखंड महाराष्ट्राने केला त्याच्यानंतर नाना ज्येष्ठ बैलगाडा मालक चालक अनुभवी व्यक्ती ही आम्हाला लाभलेली आहे यांच्यासारखे सगळे मित्र परिवार आज सर असते तर काहीतरी वेगळा बघायला भेटला असता mm. तर एकोणीस तारखेला पुण्यस्मरण सरांचा mm. नाना तेच ना बोल आपल्याला एकोणीस तारखेला सरांची तर जायचं आहे mm. मग शंभू नाना असतील आम्ही सगळे एकत्र जाऊ आणि सरांचा आशीर्वाद घेऊ आणि कायमस्वरूपी त्या व्यक्तीला आमच्या मनामध्ये हृदयामध्ये कायम ज्या मैदानामध्ये येणार त्यांचं नाव ना घेतल्याशिवाय आमचं पुढचं काही असेल आमचं नंदी पळवायचं बोला या मित्र परिवाराला भेटायचं बोला या बाई बोला। बाईट द्यायचं बोला पण त्याच प्रत्येक बाईट मध्ये सरांची आठवण राहील जिवंत राहील आठवण आता सरांनी तर भरपूर प्रेम कमावले तुम्ही असाल राहुलबाई असतील सरांचा सच्चा मित्र आणि एक जवळचा माणूस म्हणलं तर सगळ्यात तुम्ही राहुलबाई ज्या ज्या वेळेस बाईट होती त्यावेळेस असं एक भीषण जात नाही सरांचं सा नाव येत नाही पहिल्यापासून पहिला पण दोघांचं संबंध मी घरात तुझं काय असेल ते आता मग रात्री जर पहिल्या एकसठ पाट्याला रात्रीचा फोन त्यांनी केला रात्री सायन सकाळ दोन पोचवला अठरा रुपये तिथे एक नंबर केला होता एकसठ पाट्याला एकसष्ट पाट्याला आता सरजी आणि मथुरत पलणार आहे त्याच्यावर आजच सांगतो ड्रायव्हर पण विठ्ठल नानच बसणार म्हणजे पुन्हा एकदा त्रिकूट पाहायला भेटेल त्रिकूट पाहायला भेटेल कारण की जी गाडी आम्हाला सरांच्या नावाने पलवायची होती गेल्या टायमाला जी आठवण राहिली ती आयुष्यभर ती आठवण न विसरण्यासारखी रात्री बैल भरला रात्रीच आणला सकाळी भरला रात्री आणला व इकडं दुसऱ्या दिवशी एक नंबर केला एक नंबर करून बुलेट भेटली प्रमाणपत्र भेटला सरांचा तो आनंद नानाचा आनंद एका आम्ही एक, एक गाडीवर सगळे एकत्र त्याच्यानंतर आज सरांसारखे असतील आमचा शंभू असेल शंभूंचे वडील असतील आज या चांगल्या घरी नंदी गेला आहे आणि त्यांच्यासुद्धा आज प्रेमाने आशीर्वादाने मथुर आणि सरजा स्वर्गीय निंबाळकर सर यांच्या नावाने रणजित निंबाळकर सर यांच्या नावाने हे दोन्ही नंदी पलणार त्यांच्याच नावाने नोंदणी करणार आणि नाना आपले ड्रायवर बसणार कारण की त्या मैदानाची आठवण वेगळी होती भले तिथे हार जे होईल ते होईल पण प्रेक्षकांच्या प्रेमासाठी सरांच्या या खातीर ही न जोडी पुन्हा एकदा त्याच जोमाने त्याच ताकदीने पलणार आहे तोपर्यंत नानांना सांगेल का आपला सर्जेला वापस रुटिंगला आणा तुम्ही तुम्ही स्वतः लक्ष द्या कारण की तुमचा खूप प्रेम आहे सर्जावर खूप खूप प्रेम आहे खूप चाहते सरजाचे ना तुमचे कारण की एक असा दोन चार मैदाना मी लगातार बघितले कोणाची नजर लागली देवाळा माहिती पण सर्जा आणि नाना या अटॅचमेंट खूप वेगळी होती ना त्याच्या पाठीमागे लाटला नाव असायचा गुळाल भेटल्यानंतर स्वर्गीय निर्मलकर सर खूप आनंद वाटायचा मी यूट्यूबच्या माध्यमातून बघत असायचो आणि प्रेक्षक जेवढे चाहते आहेत नाना ना ते नानांना आतिषबाजी करायचे बक्षिसाचे मग ते खूप आनंद वाटायचा त्यातून आमचे मुंबईवाले पण किती चाहते होते मग त्या गोष्टी म्हणजे आज आठवतात भले गट पास केला तरी आपण सम स समाधानी काय ना ना गुलाल भेटला तर खूपच खुश मग तो दिवस खूप वेगळा असेल आमच्यासाठी एकसष्ट फाटाई खूप त्या मैदानाची आठवण खूप राहून गेलेली आहे भाई जा, तुमचं था एक वैशिष्ट्य आहे ज्या ज्या वेळेस तुम्ही मनात आणता की एखाद्या विरोधातली जरी जोडी असली एकत्र आणची प्रेमान मैत्री तुम्ही एकत्र एक आणता आता बुंगा आणि मथूर ही गाडी सगळ्यांची इच्छा आहे ही गाडी एकत्र आली पाहिजे आणि नाना ड्रायव्हर दिसली पाहिजे शंभर टक्के आहे नाना घरचा आहे माझ्या नाना घरचा आहे बघा काय होतंय माहिती का आमच्या मुंबईमध्ये आहेत ना काय होते प्रत्येक गाडा मला इगो मध्ये जातो आता मी नाना त्या दिवशी एक नंबर केला कोण मेहरबान आणि बुंगा आता मेरबंग कोणचा आहे तो पण माझा बैल आहे माझा ना ना, ना मी ठरवला ना हा पैरा नाही जुळून आणायचा तो नाही आणू शकत मी पण माझ्या मनामध्ये काहीतरी कालपटा असता तर मी तो पैरा जुळून आणला असता मी उलटा यांना प्रत्येक मैदानाला शुभेच्छा देतोय प्रत्येक त्या दिवशी सुरेंद्र भाऊ असतील भावा, सुरेंद्र भाऊला सुरेंद्र भाऊ आमचा नात्यात पण लागतोय मिलिंद शेखचा मोठा भाऊ तर मी त्यांना फोन केला का हा एक नंबर केला आनंद वाटला शुभेच्छा तुम्हाला तर मग बाजूला मिलिंद पण होते आपले आकाश शेठपण होते आकाश राऊत आपले mm -hmm. मग आम्ही तिथे आम्ही खूप याच्या आधी पण एन्जॉयमेंट करायचो हरशी मजा आमची चालत असायची पण ठीक आहे कोणाची नजर लागली काय लागली देवा माहिती पण मी त्यांना शुभेच्छा दिल्या आणि आनंद आहे आपल्याला कोणताही नंदी असू द्या तो खूप वरती केला पाहिजे जसा प्रेम दिला आहे ना या बैलगाडा क्षेत्रामध्ये मोठ्या लक्ष्याला प्रेम दिला आहे सोन्याला प्रेम दिला आहे त्याच्यानंतर बकासूरला प्रेम दिलाय मथुरला दिलाय अजून नंदी आहेत बरोबर आहे आता आता हे सगळे आहेत ना भुंगा झाला मेहरबान झाला कशिलीचा एक वासरू आहे आमचा सैराट झाला असे भरपूर नंदी आहेत हे नंदीमध्ये आज चर्चेत यायला लागल्यात हां म्हणजे यांच्यामागे म्हणजे पब्लिकला एन्जॉय आणणारे हे सगळे नंदी आहेत आणि मग यांच्यामुळे जेवढे फॅन फॅमिली कुटुंब असतात त्यांना आवड असते का बाबा प्रत्येक नंदी जिथला पाहिजे त्याच्या पळाच्या जोरावर जिंकतो तो थोडी मालक पळतो थोडी नंदी पलणार आहेत नंदीच्या पळावर जिंकतात काय नाना ओ, आपली अवकात काय झिरो पर्सेंट आहे नंदी नाही पल तर काय होणार तो नंदी पलतो तो, तो फॅन फॅमिलीसाठी पलतो सगळ्यांच्या प्रेमासाठी पलतो आज मी ने अपेक्षा पण नव्हती ठेवली दवा लंपी झाली तेव्हा नाना अक्षरशः अशा गाठी रक्ताच्या पडत होत्या पायातून वगैरे अशा मग आज तो पलते तर सगळ्यांच्या आशीर्वादानेच पलतो ना काय ना ना मग त्याच्यामुळे म्हणून आपण सगळ्यांशी प्रामाणिक राहायचं माझ्या आयुष्यामध्ये मी माझ्या मथूरशी प्रामाणिक राहिलोय पूर्ण फॅन फॅमिली कुटुंबाशी प्रामाणिक राहिलोय सगळे गाडा मालकांशी प्रामाणिक राहिलोय ज्याला शब्द दिला त्याला दिला सँडी भाऊ मला त्या दिवशी बोलले राजा कंदूरचा राजा का भाई बघा अजून पण वेळ गेली नाही आठ दहा दिवस राहिल्यात मी बोललो भाऊ माफ करा या क्षेत्रामध्ये माझा शब्द पडला तर मी हा क्षेत्र कायमचा बाद करेल ना सोडून देईल त्यासाठी वाटलं तर त्यांना तुमच्या खातीर दुसऱ्या दिवशी आपण पळू आदात आणि बैल आहे का नाही तर ते, ते तुम्ही ठरवा बरं ना राहिला विषय नानांचा असं काय नाही नाना आमचं एक कुटुंब आहे खाली प्रत्येकाने समजून घेतला पाहिजे असं नाही आता मिलीन शेटचा नंदी नानाकडे जातो नाना कधीतरी बोललो का तुम्हाला नाना का तो नंदी आणू नका ठेवू नका का तुम्ही बसू नका मी सगळं करू शकतो नाना माझा शब्द पण नाही टाळणार पण माझ्या मनामध्ये बिलकुल पाप नाहीये मला स्वाभिमान आहे भुंगावर स्वाभिमान आहे या अखंड महाराष्ट्राचा जेवढी नंदी पळतात सगळ्यांच सगळ्यांचे आहे अरे बादशे रोज एक एक दिवसाला चेंज होणार आहेत प्रत्येकाच्या पळाचे दौरा आहे का नाही आज कंदूरचा राजा नाना मला पण माहीत नव्हतं जाऊ त्याचा ते पळ बघितला मी नाना काहीतरी खूप वेगळाच पल आहे आताच्या डेटला चांगलं पळणार आहे नंदी ते मथुरमध्ये त्या दिवशी एक अजून एक नंदी पळ कर्जतला एकत फिरा आणि पाऊस पडला रायबा रायबा सुद्धा चांगला पळाला आता तो चर्चेमध्ये येणार बघा म्हणजे ते गरीब गोड गरीब गाडा मालक आहेत त्यांचा नंदीसुद्धा वरती जाईल म्हणजे आनंद आहे ना, नानांनी खाली हात जोडून विनंती आहे सर्जावर तो प्रेम ठेवावा सर्जावर थोडीशी अजून सर्जावर नानांनी थोडासा लक्ष देऊन त्याला त्याच जो त्याच जोरात आणावा नानांनी सांगावं मथुर या मैदानात पाहिजे त्या मैदानाला मथुर येईल असं काहीच नाही कोणत्याही प्रकारचा मनामध्ये भेदभाव नाही काय नाही काय नाही भुंगावर त्या दिवशी नाना बसला होता सेमीला गाडी होती मी नानाला भेटायला गेलो नाना बा होते पाठीमागे अक्षरशः आम्ही दोघे एकेमे खेटण खेटणूर खाली टेम्पो आड होती त्यांना माहीत नव्हतं मी ते आहे हो ना मला माहीत नव्हतं ते तिथे ठीक आहे आपला प्रेम आहे कुटुंब आहे बैलगाडा क्षेत्र कुटुंब आहे ठीक आहे आता सरांचं विजय झालं ते असं कोणत्याच सोबत नाही व्हायला पाहिजे आपल्या या बैलगाडा क्षेत्राला कळंक नाही लागला पाहिजे कारण की मला पण सगळ्यांनी प्रेम दिला मी पण खूप भांडखोर होतो पण आता मला कधीच वाटत नाही का मी कोणाशी भांडण करावं कारण की सगळ्यांनी मला प्रेम दिला आहे एक हो मला राजकारण नको मला या काही लोकांची सेवा करायची जेवढी मला टाईम भेटेल त्या टायमामध्ये दोन पैसे मी कमवेल त्यातून आठाने चाराने मी लोकांसाठी खर्च करायचा प्रयत्न करेल दुसऱ्या